नमस्कार, सानीकलारंग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी नीना बेगमपुरे तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. दत्त जयंतीनिमित्त एक दत्ताचं छान गोड भजन पोस्ट करते. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून परत एकदा धन्यवाद. दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. खडाऊ वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, खडाऊ वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात. दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. पौर्णिमेचा दिवस सडा माझ्या अंगणात, पौर्णिमेचा दिवस सडा माझ्या अंगणात, हो त्यांचा लागेना अंत. दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. भगवी झोळी घेऊन आले भिक्षा मागत, भगवी झोळी घेऊन आले भिक्षा मागत. श्वानांची फौज आहे त्यांच्या संगत, श्वानांची फौज आहे त्यांच्या संगत. दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. एकमुखाची मूर्ती दिसली माझ्या स्वप्नात, तीन मुखांची मूर्ती दिसली माझ्या स्वप्नात. एकमुखाची मूर्ती दिसली माझ्या स्वप्नात, तीन मुखांची मूर्ती दिसली माझ्या स्वप्नात. रुद्राक्षांची माळ आहे त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांची माळ आहे त्यांच्या गळ्यात. दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. शंखांचा आवाज गेला माझ्या कानात, शंखांचा आवाज आला माझ्या कानात. ओंकाराचा ध्वनी उमटला माझ्या हृदयात, ओंकाराचा ध्वनी उमटला माझ्या हृदयात. दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.
कोण्या वाटेने गेला गेला भगवंत, कोण्या वाटेने गेला गेला भगवंत, अलख म्हणून झाले झाले मार्गस्थ, अलख म्हणून झाले झाले मार्गस्थ. दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत, दत्ताची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत.
व्हिडिओ आवडल्यास नक्की.